बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात प्रश्न उद्भवतो की 2024 खरीप हंगामामध्ये कोणत्या दर्जेदार सोयाबीन वाणाची निवड आपण करायला पाहिजे. तर हा महत्त्वाचा विषय आहे. तर आता नुकतीच यंदा खरीप हंगामाला सुरुवात होईल आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपण दर्जेदार उत्पादन देऊन जाणाऱ्या कोणत्या अशा जातीची निवड करायला हवी, तर ते आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हलक्या तर मध्यम जमिनीसाठी कशा पद्धतीचं आपण सोयाबीन वाण निवडायला पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवून देईल. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सोयाबीन पिकामध्ये कमी खर्चात जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सोयाबीन पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात सुरुवातीपासून शेवटपर्यंत दिलेली आहे. गेल्या वर्षापासून अनेक शेतकऱ्यांनी ॲपवरून माहिती घेऊन चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवलेलं आहे. तर तुम्ही देखील अमृत पॅटर्न ॲपचा नक्कीच लाभ घेऊ शकता. चला तर मग बघूया आपण सोयाबीन पिकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असल्यास बियाणे सुद्धा चांगल्या प्रकारे व अधिक उत्पादन देणारे दर्जेदार हवे. तर आज आपण माहिती घेऊया हलक्या तर मध्यम जमिनीमध्ये सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या कोणकोणत्या सोयाबीनची ज्या जाती आहेत त्या आपण म्हणजे निवड करायला पाहिजे आणि त्या अमृत पॅटर्न पद्धतीच्या नियोजनाखाली आपण लागवड करू शकता. चला तर मग बघूया आपण. तर शेतकरी मित्रांनो, 2024 मध्ये खरीप हंगामामध्ये हलक्या तर मध्यम जमिनीसाठी जी पहिली व्हरायटी आहे ती म्हणजे फुले संगम 725. तर ही जी व्हरायटी आहे 105 ते 110 दिवसाची आहे. तर फुले संगम ही जात हलक्या व मध्यम जमिनीमध्ये अति पाऊस होऊन सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पादन देणारी जात आहे. पावसाचा कालावधी वाढला तर या व्हरायटीचे ड्युरेशन सुद्धा वाढते. पानबसंत जमिनीमध्ये या व्हरायटी चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला नक्कीच मिळवून देते. तर फुले संगम ही व्हरायटी हलक्या आणि मध्यम जमिनीसाठी दर्जेदार उत्पादन देणारी आहे. तर ह्या व्हरायटीची देखील आपण निवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हलक्या तर मध्यम जमिनीसाठी जी दुसरी जी व्हरायटी आहे तर ती व्हरायटी म्हणजे ग्रीन गोल्ड 3334 ही व्हरायटी आहे. तर ग्रीन गोल्ड 3334 या व्हरायटीचा जो कालावधी आहे तो 100 ते 105 दिवसाचा आहे. तर शेतात दाटी झाल्यामुळे बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा शेंगा असतात. तर तब्बल 60% शेंगा 4 दाण्यांच्या कापणीस उशीर झाला तरी न फुटणाऱ्या शेंगा ह्या जातीस असतात. तर म्हणजे जर हार्वेस्टिंगसाठी जर आपल्याला उशीर झाला शेतकरी मित्रांनो तरी ह्या ज्या जातीच्या ज्या शेंगा आहे ग्रीन गोल्ड 3334 तर ह्या म्हणजे झाडावर तडकत नाही आणि याचं कोणत्याच प्रकारचं नुकसान होत नाही. तर हे वाण देखील हलक्या तर मध्यम जमिनीसाठी चांगलं आहे. तर या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता.
तसेच शेतकरी मित्रांनो, हलक्या तर मध्यम जमिनीसाठी जे तिसरे जे वाण आहे ते म्हणजे JS 335. तांबेरा रोगास आणि चक्री भुंगा व खोडकिडीस प्रतिकारक आहे. कापणीस उशीर झाला तरी न फुटणाऱ्या शेंगा याच्या आहेत. 2 ते 3 दाण्यांच्या शेंगा आहेत. तर हे वाण देखील चांगल्या प्रकारचं वाण आहे. तर हलक्या ते मध्यम जमिनीसाठी ह्या वाणाची देखील आपण निवड करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, हलक्या तर मध्यम जमिनीसाठी मी जो शेवटचा वाण सांगणार आहे तर तो म्हणजे RVSM 1135. तर ही जी सोयाबीनची व्हरायटी आहे हे तुम्ही बागायत क्षेत्रामध्ये पण घेऊ शकता आणि कोरडवाहू मध्यम हलक्या जमिनीमध्ये पण घेऊ शकता. तर हे वाण दोघं जमिनीसाठी फायदेशीर आहे. याचे वैशिष्ट्य खूप चांगल्या प्रकारचे आहेत आणि उंच वाढणारी जात आहे. हार्वेस्टिंगसाठी खूप चांगली आहे. जास्त जर पाऊस झाला किंवा पानचिवाळ म्हणजे जमीन जर असेल तर त्याच्यात देखील पाण्याचा ताण सहन करणारी म्हणजे ही जात आहे आणि हार्वेस्टिंगसाठी उशीर झाला तरी म्हणजे याचा काहीच परिणाम होत नाही, कोणत्याच प्रकारचं नुकसान होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी RVSM 1135 पासून बऱ्याच शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे उत्पादन देखील घेतलेलं आहे. आणि मी जो ओली क्षेत्रामध्ये सोयाबीन वाणाची कशा पद्धतीने निवड करायला त्या व्हिडिओमध्ये देखील मी 1135ची म्हणजे वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. तर 1135 हा जो वाण आहे हा कोरडवाहू आणि ओली क्षेत्रामध्ये पण येणारा वाण आहे, चांगल्या प्रकारचा वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी जे काही हलक्या आणि मध्यम जमिनीसाठी वाण सांगितले ते तुम्ही निवड करू शकता आणि चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. धन्यवाद.